दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहर व परिसरात घरफोडी तसेच चोरीच्या घटना दिवसेंदिवस समोर येत आहेत. यातच गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी 3 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हे शाखा युनिट 2 मधील police हवालदार प्रकाश भालेराव व शंकर काळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार त्याच्याकडे असलेले सोने विकून तो पिकअप गाडी घेणार असल्याचे समजले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. अजय वाघेला असे आरोपीचे नाव असून त्याची कसून चौकशी केली असता त्याने 3 घरफोड्या केल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून 21 तोळे सोने हस्तगत करण्यात आले. तसेच एकूण 12,08,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपीस पुढील कारवाईसाठी उपनगर police स्टेशन येथे देण्यात आले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.